नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर हा आमचा चिनू बाबा बघा कसा आरामशीर झोपलाय. काय पाहतो हा भामटा चिनू बाबा? हाय भामटे पण करता तुम्ही? हा मस्त आरामशीर झोपली आता इथं. आज काय झालं, सकाळी आता म्हटलं रात्रभर ती रूममध्ये कोंडेल होती, मग म्हटलं चला आता तिला सकाळी सकाळी मस्त घरामध्ये सोडावं खेळायला. आणि मी माझे माझे कामं आवरत होते. तर कामं आवरत असताना माझं काही लक्ष नाही तिच्याकडं, म्हणजे खेळत होती ना, अचानक अचानक ती वर गेली. तर म्हटलं जाऊ द्या थोडंसं तिला खेळू द्या मोकळं आणि मग येईल तिची तिची. तर म्हटलं चांगली खेळती, म्हटलं ती काय लवकर आली नाही. तर मी माझी माझी कामं आवरत बसले, म्हटलं येईल तिची तिची, खेळणं झालं का आणि येते ती काही टाईम आला तिची तिची खेळणं झाले का खाली येते. पण आज आलीच नाही. म्हटलं जाऊ दे खेळत असेल. ती मला घराच्या मागं दिसली शेतामध्ये आणि मस्त चालत होती. अचानक माझी नजर गेली खिडकीतून, म्हटलं हे सफेद सफेद काय? बघते तर आमचा चिनू बाबा. म्हटलं बापरे चिनू बाबा, म्हणजे आमच्या चिनू बाबाने वर गच्चीवरून खाली उडी मारली. आणि ती उतरताना आहे ना पत्र्याचा आवाज यायचा, पण आता कसं तिकडं टॉयलेट आणि ते बांधलं त्याच्यामुळं तिथं भीत आली. आता ती त्या भीतीवर उडी मारून ती खाली उडी मारते म्हणून आवाज आला नाही आणि तिची गेली निघून. बरं झालं माझं लक्ष गेलं. समजा एखाद्या कुत्र्याने धरलं तर काय करायचं? तिच्यावर सतत लक्ष ठेवावं लागतं. थोडी पण दिसली नाही का चिनू बाबा कुठं गेला, आमचा चिनू बाबा कुठं गेला. आणि चिनू बाबाला काय घम नाही पस्तावा नाही. मग ती मला बाहेर दिसली, मग मी पळतच गेले तिच्या मागं. ती मला पाहून अजून पळती. म्हटलं आता ती सापडा ना. तिनं पूर्ण असे चार पाच गरके मला पूर्ण घराला मारायला लावले, तरी पण सापडत नव्हती. आणि ती घरात घुसायचा प्रयत्न, पण दरवाजा लोटेल होता, त्याच्यामुळे ती वाट्यावर यायची आणि मी आले का लगेच अजून घराला गारका मारायची. मग असं करता करता मग म्हटलं ही वाट्यावर येते, मग घराचा दरवाजा उघडा ठेवला आणि मग अजून तिनं मला गारका मारायला मग वाट्यावरच आली, नंतर घरात पळून आली. असा चिनू बाबा आहे. तिला म्हणजे घरात कोंडेला असते. आता ह्या मावमुळं तर आम्हाला तिला जास्त घरातच कोंडावं लागते, त्याच्यामुळे तिला असं वाटतं मोकळ्या वातावरणात फिरावा जावा. म्हणजे ती अशी अचानक गेल्यानंतर मग आमचा जीव खालीवर होतो की कुत्रं कात्रं जर आलं तर.
चिनू बाबा, ए चिनू बाबा, हा बघा कसा आरामशीर मस्त झोपतो आमचा चिनू बाबा. असं आवडतं आमच्या चिनू बाबाला, है ना चिनू बाबा? आता खाल्लं पिल्लं मस्त, आता आरामशीर झोपणार. गोड तर असा आहे आमचा चिनू बाबा. ए चिनू बाबा, बघा लगेच ते हात नाही लावायचा, आता मला आराम करू द्यायचा, है ना चिनू बाबा?